सप्तशृंगी गडावर देवीच्या नवसपूर्तीच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांची वर्दळ वाढली असताना आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर दुर्दैवी अपघात घडला आहे. वळणावर नियंत्रण सुटल्याने एक चारचाकी सुप्रो माल वाहतूक वाहन पलटी झाली आहे. या अपघातामध्ये लहान बालकांसह महिला व पुरुष मिळून एकूण सव्वीस जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच नांदुरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी मनसाराम बागुल, निलेश शेवाळे आणि नितीन देवरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कळवण तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभय बंगाळ यांनी तातडीने रुग्णवाहिका बोलवून जखमींना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविले. अपघातानंतर परिसरातील युवकांनी मदतीची धाव घेतली. कळवण येथील पंकज पाचपिंड यांनी आपल्या खासगी वाहनाने काही जखमींना वणी रुग्णालयात पोहोचविले. तसेच नांदुरी येथील चालक मालक संघटनेचे सदस्य व रुग्णवाहिका चालक पोपट गायकवाड, प्रशांत पाटील व घनश्याम निकम यांनी मदत कार्यात मोलाचे योगदान दिले. वणी ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर विराम ठाकरे, डॉक्टर अनिल पवार, डॉक्टर योगेश पाटील व डॉक्टर प्रकाश देशमुख यांनी जखमीवर तातडीने उपचार केले. काही गंभीर जखमी भाविकांना पुढील उपचारासाठी नाशिक सिव्हिल रुग्णालयात हलविण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार अपघातग्रस्त सर्व भाविक वाशिम जिल्ह्यातील असून सध्या नाशिक येथे वास्तव्यात आहेत. भाविक सप्तशृंगी देवीच्या नवस फेडण्यासाठी गडावर येत होते, मात्र दुर्दैवाने त्यांच्यावर ही आपत्ती कोसळली आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून प्रशासनाने भाविकांच्या सुरक्षेसाठी अधिक उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी धनेश्वर जाधव.